निवडणूक तोंडावर पण उमेदवार ठरेना. महायुतीचा नऊ तर महाविकास आघाडीचा तेरा जागांवर तिढा. काय आहे आजची स्पेशल रिपोर्ट, तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या जागा वाटपाचा तिढा काही केला संपताना दिसत नाहीये. निवडणूक अवघी तोंडावर आली आहे, पण लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदान अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. अद्यापही महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार ठरताना दिसत नाहीयेत. लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊन आता आठ दिवसांपेक्षा जास्त दिवसांचा काळ उलटला आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या गोटात जागा वाटप आणि उमेदवार ठरवण्यासाठी सुरू असलेल्या बैठका काही संपण्याचं नाव घेताना दिसत नाहीयेत. महायुतीचे अजूनही नऊ जागांवरचे उमेदवार ठरलेले नाहीत, तर महाविकास आघाडीचे तेरा जागांवरचे उमेदवार निश्चित होताना दिसत नाहीयेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी अवघे अठरा दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर दुसऱ्या टप्प्यासाठी फक्त पंचवीस दिवस शिल्लक राहिलेले आहेत. प्रचारसभा, शक्ती प्रदर्शने हे तर फार लांब आहेत, अजून उमेदवारच ठरताना दिसत नाहीयेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची महाविकास आघाडीसोबतची बोलणी पिसक फिसकटल्यानंतर त्यांनी आतापर्यंत वंचितच्या एकोणावीस उमेदवारांची यादी देखील जाहीर केली आहे. पण महाविकास आघाडीचे तेरा जागांवरचे उमेदवार निश्चित होताना दिसत नाहीत. याउलट महाविकास आघाडीत काही मतदारसंघावर दोन पक्षांचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे मुंबई उत्तर मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडून उमेदवार निश्चित करण्यात आलेला नाहीये. या मतदारसंघात गेल्या दहा वर्षांपासून भाजपच्या पूनम महाजन या खासदार आहेत, पण भाजपकडून सध्या तरी या मतदारसंघासाठी कुणाच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही. महायुतीकडून मुंबई दक्षिणच्या जागेबाबत अजूनही कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. तर महाविकास आघाडीकडून सध्याचे विद्यमान खासदार अरविंद सावंत हे निवडणुकीच्या रणांगणात आहेत. महायुतीत पालघर, कल्याण, ठाणे, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर आणि नाशिकच्या जागेचा तिढा कायम आहे. या जागांवर शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. विशेष म्हणजे कल्याणच्या जागेवर मुख्यमंत्री eknathshinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे गेल्या दहा वर्षांपासून खासदार आहेत, पण तरी देखील त्यांची उमेदवारी निश्चित झालेली नाही. महाविकास आघाडीचा तेरा जागांवर तिढा सुटेना. महाविकास आघाडीचा तिढा हा खूप किचकट मानला जातोय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीचा तब्बल तेरा जागांवरचा तिढा कायम आहे. या तेरा जागांवर महाविकास आघाडीचा उमेदवार मिळत नसल्याची चर्चा आहे. यापैकी हातकणंगले जागा ठाकरे गट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्याकडे सोडणार असल्याची चर्चा होती, पण यानंतर याबाबत कोणतीच माहिती समोर येऊ शकली नाही. याशिवाय धुळे, जळगाव, रावेर, अकोला, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, पालघर, भिवंडी, कल्याण, जालना, बीड, माढा या जागांवर महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसल्यासारखी स्थिती असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
यामध्ये आता महायुतीचा या जागांवर उमेदवार ठरेना. मुंबई उत्तर मध्य, दक्षिण मुंबई, पालघर, कल्याण, ठाणे, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर आणि नाशिक. तसेच महाविकास आघाडीचा या जागांवर उमेदवार ठरत नाहीये. त्यामध्ये धुळे, जळगाव, रावेर, अकोला, उत्तर मुंबई, मुंबई मध्य, पालघर, भिवंडी, कल्याण, जालना, बीड, माढा, हातकणंगले. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूयात की निवडणूकच्या तोंडावर उमेदवार कधी ठरतात ते. या संदर्भात कुठली माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या बातम्यांचे नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.